आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
ईव्हीएम हटाव देश बचाव भव्य दिव्य मोर्चा. ईव्हीएम हटाव देश बचाव याकरता मोर्चा अकोला अशोका वाटिका येथून काढण्यात आला. दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी. देशातील सर्व निवडणुका ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट सोबत न घेता बॅलेट पेपरवरच निवडणुका घेण्यात यावं, हेच आमची मागणी. आम्ही सर्व भारतीय या नात्याने एक घटनात्मक नैतिक कर्तव्याने भारतीय संविधान अनुच्छेद क्रमांक 19 क व्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यानुसार आम्हाला जे मूलभूत अधिकार दिलेला आहे त्यानुसार आम्ही आपल्या सर्व देशवासियांच्या वतीने हे निवेदन आपल्याशी सादर करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मसुदा समितीच्या अध्यक्षांच्या नात्याने 395 अनुच्छेद 22 भागात 8 परिशिष्टे असलेली भारताचे संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी तत्कालीन घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना इतर सहकाऱ्यांच्या उपस्थितीत देशाला समर्पित करून प्रदान केली आणि तिची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950ला अंमलात आणून हजारो वर्षाची परकीयांची गुलामी नष्ट करण्याचं पहिले पाऊल देशानं टाकलं. आमच्या भारतीय जनतेचे सार्वभौमत्व, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या लोकशाहीच्या मूलभूत संकल्पनांचा आविष्कार करण्याची संधी हजारो वर्षानंतर जनतेला, आम्हाला आणि लोकशाहीच्या सर्व जबाबदार घटकांना मिळाली. आणि आमच्या देशाने 26 जानेवारी 1950 पासून आणि त्यानंतर 1952 पासून पहिल्या सार्वत्रिक निवडणुका घेऊन देशाने लोकशाहीच्या प्रथमच प्रवासाला सुरुवात केली. काही वर्षांनी या देशाला साधारणपणे 30 ते 40 वर्षानंतर लोकशाहीतील या मूळ संकल्पना अदृश्य होताना दिसू लागल्या. त्यामुळे देशाला असंख्य व्याधीने त्रस्त करण्याचं काम येथील लोकशाहीतील जबाबदार घटकांनी केले. म्हणूनच वरील इशाऱ्यानुसार आजच्या काळात या संविधानाच्या आत्मा नसलेल्या सापळ्यासारखी अवस्था झालेली दिसत आहे. त्याचं मुख्य कारण या देशाला जोडलेला मोठा रोग म्हणजे भ्रष्टाचार आहे. या भ्रष्टाचाराचा मुख्य आधार म्हणजे लोकशाहीच्या नावाने राजकारण करून सर्वच राजकीय पक्षांनी व संघटनांनी घटनात्मक व नैतिक कर्तव्याला तिलांजली दिल्यामुळे आणि लोकशाहीतील इतर जबाबदार घटकांनी बघ्याची भूमिका घेतल्यामुळेच स्वातंत्र्यानंतरच्या अवघ्या 75 वर्षात देशाचा प्रवास स्वातंत्र्याकडून पुन्हा एकदा गुलामीकडे जाताना दिसतोय. आणि हा उलटा प्रवास थांबवायचा असेल तर कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ या लोकशाहीतील जबाबदार घटकांच्या व्यतिरिक्त भारतीय संविधानातून जनतेचे सार्वभौमत्व अप्रत्यक्षपणे टिकवण्याची जबाबदारी भारतीय संविधान अनुच्छेद क्रमांक 324, 325, 326, 327, 328 आणि 329 मधून निर्माण झालेल्या राष्ट्रीय निवडणूक आयोगाची आहेत. आणि जेव्हापासून या निवडणूक आयोगाने इलेक्ट्रॉनिक वोटिंग EVM मशीनद्वारे निवडणूक घेण्यास सुरुवात केली, बॅलेट पेपर बंद करून, तेव्हापासूनच आमच्या देशाच्या स्वातंत्र्याकडून गुलामीकडे प्रवासाला उलट्या दिशेने सुरुवात झाली. आणि जर हा उलटा प्रवास थांबवण्याचा प्रथम प्रयत्न मुख्य निवडणूक आयोगाने केला तरच ते शक्य आहे.
म्हणून भारतीय सर्वसामान्य जनतेतर्फे आपल्याला हे निवेदन सादर करत आहोत की आम्हाला ईव्हीएम आणि सोबतच्या व्हीव्हीपॅटवर निवडणुका न घेता बॅलेट पेपरवरच निवडणुका घ्याव्यात. त्यांची काही कारणं अशी: जगातील सर्वच लोकशाहीवादी इतर देशांनी ज्यांनी या ईव्हीएम बनवल्या त्या देशांनी सुद्धा ईव्हीएमला न स्वीकारता बॅलेट पेपरवरच निवडणुका घेत आहेत. बॅलेट पेपरवरच निवडणुका घ्याव्यात ही भारतीय जनतेची मागणी आहे. आमचे चंद्रयान 3 हे अभियान पृथ्वीवरून योग्य दिशानिर्देश देऊन त्या यंत्राला नियंत्रणात करू शकते, तर या ईव्हीएम यंत्रणाला नियंत्रणात आणून हॅक करून विशिष्ट राजकीय पक्षांना लाभ मिळू शकतो. ही आशंका सर्व भारतीय जनतेला आल्यामुळे एका यंत्रात जनतेचे सार्वभौमत्व बंदिस्त होऊ शकत नाही, ही भीती जनतेत निर्माण झाल्यामुळे ही मागणी आम्ही करत आहोत. लोकशाही देशात शेवटी जनता हीच सार्वभौम असते. म्हणूनच ईव्हीएमवर निवडणुका न घेता मुख्य निवडणूक आयोगाने बॅलेट पेपरवरच निवडणुका घेऊन लोकशाहीला बळकटी आणण्याचं काम करावे. येत्या 2024मध्ये सर्व निवडणुका ईव्हीएमवर न घेता आम्ही बॅलेट पेपरवरच घेणार आहोत अशी घोषणा करावी, हीच आमची सम्राट अशोक सेनेकडून मागणी. या आंदोलनामध्ये सर्व सामाजिक व राजकीय पक्षातील कार्यकर्ते उपस्थित होते. जय भारत, जय संविधान. सम्राट अशोक सेना, महाराष्ट्र राज्य.